श्री पांडव प्रताप कथासार अध्याय तेविसावा. दुर्योधनाला शाप, किरमीर राक्षसाची कथा, वनप्रवास प्रारंभ. जनमेजयाने वैशंपायनाला प्रश्न केला की वनात पांडव कसे राहिले ते सांगावे. तेव्हा वैशंपायन म्हणाला, पांडव मार्गाने जाऊ लागताच इंद्रसेनाने त्यांच्याकरता पाच रथ पाठविले. त्यात बसून पुढे जातात तो त्यांच्या दुःखाने दुःखित होऊन सगळे हस्तिनापूर त्यांच्या मागोमाग त्यांना भेटण्याकरता गेले. त्या सर्व लोकांनी धर्मास नमस्कार करून म्हटले की आम्ही तुमची प्रजा आहे, जिकडे तुम्ही जाल तिकडे आम्ही येतो, येथे राहण्याची आमची इच्छा नाही. असे बोलून सर्व लोक दुःखवियोगाने रडू लागले. त्यांचे समाधान करून धर्माने त्यांना सांगितले की तुम्ही भिवू नका, भीष्म, द्रोणाचार्य, विदुर येथे आहेत, ते तुमचे संरक्षण करतील. असे म्हणून मोठ्या कष्टाने धर्माने त्यांना परत पाठवले. नंतर गंगा नदी उतरून पलीकडील एका वडाच्या झाडाखाली ती रात्र पांडवांनी काढली. दुसरे दिवशी पहाटेस उठतात तोच इंद्रप्रस्थी हे वर्तमान समजून तेथील सर्व लोक मोठ्या दुःखाने त्यांना भेटण्यासाठी आले. त्यात हस्तिनापूरचे व इंद्रप्रस्थी अनेक ब्राह्मण होते. त्यांनी धर्माबरोबर वनात राहण्याविषयी धर्मास पुष्कळ विनंती केली, परंतु धर्म म्हणाला, तेथे तुम्हाला अतोनात कष्ट होतील, तरी तुम्ही मला या संकटात घालू नका. नंतर धौम्याने धर्मास सांगितले की तू सूर्याची आराधना कर. तेव्हा द्रौपदीसह धर्माने सूर्याचे स्तवन केल्यावर सूर्याने प्रसन्न होऊन त्याला एक थाळी देऊन म्हटले की सूर्योदयाबरोबर माझे स्तवन करून तिची पूजा केली असता हिच्याकडून पाहिजे तेवढे नाना प्रकारचे मिष्टान्न तुला मिळेल. द्रौपदी जेवल्यानंतर ही थाळी धुवून पालथी घातली म्हणजे मात्र पुन्हा तिच्यातून दुसऱ्या दिवशी माझे दर्शन झाल्याशिवाय अन्न मिळणार नाही. पांडवांना अशी थाळी मिळाल्यामुळे फारच आनंद झाला. त्यांनी मग स्वसंतोषाने काही दिवस ब्राह्मणास ठेवून घेतले.
धर्मराज जरी अरण्यात होता तरी त्यास कोणत्याही गोष्टीची उणीव नव्हती. पांडवांच्या वास्तव्यामुळे ते अरण्य दोन दिवस एखाद्या राजधानीप्रमाणे वाटू लागले व त्यांचा अरण्याश्रम एखाद्या राजवाड्याप्रमाणे दिसू लागला. इंद्रप्रस्थ व हस्तिनापूर येथील लोक पांडवास वारंवार येऊन भेटत. इकडे हस्तिनापुरात धृतराष्ट्रास रात्रंदिवस पांडवांचे मोठे भय वाटे. त्याने एकदा विदुराला म्हटले की तू आमच्या वंशात मोठा हरिभक्त व चतुर पुरुष आहेस. माझे अकल्याण व्हावे असे तुझ्या स्वप्नी येत नाही, तर आता मी काय करावे ते सांग. या वैराग्नीपासून मला घटकाभरही चैन पडत नाही. मी रात्रंदिवस गुप्तहेर गावात पाठवितो, परंतु सर्व लोक माझी निंदा करतात व पांडवांचे गुणगान करतात व त्यांच्या वियोगामुळे शोक करतात. तेव्हा विदुर म्हणाला, राजा, तुला आपले कल्याण व्हावे असे वाटत असेल तर त्याला हाच उपाय आहे की तू स्वतः आपल्या सर्व मुलांना धर्माच्या पायावर घाल व तुम्ही केलेल्या सर्व अन्यायाची त्याच्याजवळ क्षमा मागा. धर्माचे सर्व राज्य त्यांच्या हवाली केलेस तरच तुला अक्षय सुख मिळेल. तुझे शंभर पुत्र आहेत, परंतु ते केवळ कोल्ही कुत्रे आहेत. पांडव पाच आहेत, पण ते सिंहासारखे आहेत असे समज. त्यांचा तू आश्रय धरशील तर तुला खरोखर सुख मिळेल. तुझी मुले जर ही गोष्ट ऐकणार नसतील तर भीष्म द्रोणांकडून हे काम करून घे. त्यांचे म्हणणे जर कौरवांनी ऐकले नाही तर ते या सर्वांस बंदीत घालण्यास समर्थ आहेत. याशिवाय दुसरा मार्ग दिसत नाही. विदुराचे हे न्याय सांगणे धृतराष्ट्रास कसे गोड लागणार? तो चवताळला व विदुराला शिव्या देऊन म्हणाला, तू महादुष्ट व पांडवांचा हितकर्ता आहेस. जेव्हा जेव्हा मी विचारतो तेव्हा तेव्हा तू माझी मुले पांडवांच्या हाती देण्यास सांगतोस. तू माझा भाऊ नसून केवळ वैरी आहेस, म्हणून तू येथे एक क्षणभरही राहू नकोस. पांडवांकडे चालता हो. मी धर्माला जुगार खेळण्यास सांगितले होते काय? कशाला त्याने पण लावला? जुगार तरी तो का खेळला? हे ऐकताच विदुर उठून पांडव काम्यकारण्यात राहत होते तेथे गेला.
विदुर आला असे पाहून पांडवास अत्यंत आनंद झाला व त्यांनी त्याला मोठ्या सन्मानाने आश्रमात नेले. विदुरास पांडवांची ती रानातील स्थिती पाहून रडे कोसळले. ते काही केल्या आवरेना. तो म्हणाला, बा धर्मा, आमच्या वंशात उत्पन्न होऊन तू त्रैलोक्य पूज्य झालास. इतकेच नव्हे तर तुझ्यामुळे आपला सर्व वंश कीर्तिमान झाला. धर्मराजा, मी त्या धृतराष्ट्रास पुष्कळ वेळा सांगितले, पण व्यर्थ. उलट त्याने मला शिव्या देऊन हाकून लावले, म्हणून मी तेथून निघून आलो. मी आता तुमच्याबरोबरच अरण्यवासी झालो. धर्म म्हणाला, हे तर फारच उत्तम झाले. आपण येथे खुशाल राहावे. धृतराष्ट्र रागाच्या भरात विदुरास बोलला खरा, परंतु विदुर जाता क्षणीच त्याला फार पश्चाताप झाला. त्याने संजयास विदुराला आणण्यास पाठवले. विदुर व धर्मराज यांचे थोडेफार बोलणे झाले नाही, तोच संजय येऊन पोहोचला. त्याचाही यथायोग्य सत्कार करून धर्माने येण्याचे कारण विचारले. तो म्हणाला, धृतराष्ट्र रागाच्या आवेशात विदुरास फार टाकून बोलला, परंतु आता विदुर विदुर करीत त्याने कंठी प्राण धरला आहे. आता जर विदुर आला नाही तर धृतराष्ट्र संपला म्हणून समजावे. हे ऐकून विदुर संजयासह परत हस्तिनापुरात आला. विदुर येताच धृतराष्ट्र त्याच्या गळ्यास मिठी मारून बराच रडला व त्याने त्याची क्षमा मागितली. विदुर वनात गेल्यामुळे दुर्योधनास अतिशय आनंद झाला होता, परंतु धृतराष्ट्राने संजयास पाठवून विदुरास आणवले हे ऐकून त्याची फार निराशा झाली. तो धृतराष्ट्रास म्हणाला, बाबा, आता हा विदुर तुम्हाला अनेक गोष्टी सांगून पांडवांना परत आणवील. त्यापेक्षा मी आताच आपला गळा कापून घेतो. तेव्हा शकुनी म्हणाला, दुर्योधना, तू काही काळजी करू नकोस. पांडव आले तर पुन्हा द्यूत खेळून आपण त्यांना वाटेस लावू. नंतर त्या दोघांनी पांडव दूर आहेत तोपर्यंत रात्री अचानक घाला घालून त्यांना ठार मारण्याचा विचार ठरविला व कर्ण, दुःशासन यांनी घाला घालण्याची जोराने तयारी चालवली. त्यावेळी व्यासाने येऊन धृतराष्ट्रास सांगितले की तुझे पुत्र पांडवांवर घाला घालण्याच्या विचारात आहे. ही गोष्ट चांगली नाही. पांडवांना सर्व प्रकारे shri krishna रक्षित आहे.
तुम्ही मात्र अशा कपटाने घोर अनर्थ करून घ्याल. धृतराष्ट्राने त्यावेळी व्यासांच्या पायांची शपथ घेऊन म्हटले की आपण सांगता याला माझी संमती नाही, पण खरोखर हा प्रकार मला ठाऊक नाही. जर त्यांनी असे केले तर मी प्राणच देईन. हे वर्तमान कर्णादिकास समजल्यामुळे त्यांनी तो बेत रहित करून तो पुढे अंमलात आणण्याचे ठरवले. असो, धृतराष्ट्राने व्यासास म्हटले, महाराज, आपण तरी चार गोष्टी दुर्योधनाला सांगा. तेव्हा ते म्हणाले, थोड्याच वेळाने येथे मैत्रेय ऋषी येतील, ते या सर्वांची कान उघडणी करतील. इतके बोलून व्यास निघून गेले. नंतर मैत्रेय ऋषी तेथे आले. त्यावेळी दुर्योधनाने त्यांचा चांगला सत्कार केला. मग मैत्रेय म्हणाले की मी तीर्थे करीत हिंडत असता काम्यक वनात जाऊन पोहोचलो. तेथे पांडव गवताच्या अंथरुणावर यतिवेश घेऊन पहुडलेले पाहून मला फार वाईट वाटले. वा दुर्योधना, तू कपटाने त्यांना अरण्यात घालवलेस, हे ठीक केले नाहीस. विदुरालाही मी तेथे बघितले. अरे, पांडव इतके शूर असता तू त्यांच्याशी विनाकारण वैर का करतोस? त्या शूर भीमाने किरमीर नावाच्या अवाढव्य राक्षसासही मारले. तू पांडवांना येथे घेऊन ये, त्यातच तुझे कल्याण आहे. मैत्रेय असे बोलत असता दुर्योधनाने मिशीस पीळ घालून मोठ्या आवेशाने मांडी थोपटली. त्याची ही मर्यादा पाहून मैत्रेय संतापाने थरथरू लागले. त्यांनी दुर्योधनास तत्काळ शाप दिला की माझ्यासारख्या ब्रह्मवेत्यापुढे अशा अमर्यादेने वागलास तेव्हा ह्या तुझ्या मांडीवर भीमाची गदा बसून तू तळमळत प्राण सोडशील. याप्रमाणे बोलून मैत्रेय गुप्त झाले. त्याची शापवाणी ऐकून दुर्योधनाचे तोंड खरकन उतरले. धृतराष्ट्र हंबरडा फोडू लागला. मग धृतराष्ट्राने विदुरास बोलावून विचारले, भीमाने किरमीर राक्षस मारल्याची हकीकत सत्य आहे काय? तू मला सर्व हकीकत सविस्तर सांग. त्याच्या विनंतीनुसार विदुराने घडलेली हकीकत सांगावयास प्रारंभ केला. पांडव येथून निघाले ते तिसरे दिवशी रात्री काम्यक वनात पोहोचले. त्या रात्री हिंडत असता एक अकराळ विक्राळ राक्षस त्याच्या अंगावर धावून आला. त्याला पाहताच द्रौपदी घाबरून गेली, पण तिला अर्जुनाने सावरले. त्या राक्षसाने पांडवास विचारले, तुम्ही कोण व कुठे चालला आहात?
पांडवांनी त्यास आपली माहिती सांगून त्यांची चौकशी केली. परंतु हे पांडव आहेत असे समजताच राक्षस चवताळून उठला, कारण तो बकासुराचा मोठा भाऊ होता व भीमाने बकासुरास मारल्यापासून तो त्याचा सूड घेण्यास टपून बसला होता. तो ओरडून म्हणाला, मी बकासुराचा भाऊ, माझे नाव किरमीर. तुमच्यापैकी भीमसेन कोठे आहे तो मला दाखवा. आज त्याचे रक्तप्राशन करून मी माझ्या भावाचे दुःख विसरेन. तेव्हा भीमसेन त्याच्या अंगावर धावून गेला. मग उभयतांची मोठी झोंबाझोंबी झाली. दोघांनी एकमेकास मारण्याकरता इतकी झाडे तोडली की सर्व रान ओसांड पडून सगळीकडे वृक्षांचे तुकडे विखरून पडले. सतत चार तास त्यांचे तुंबळ युद्ध चालू होते. शेवटी भीमाने किरमिराचा पाय धरून त्याला गरागरा फिरवून खाली आपटले. तो एखाद्या पर्वताच्या शिखरासारखा धाडकन खाली कोसळून मरण पावला. मग तेथे राहणे पांडवांना योग्य वाटले नाही. ते रान ओस पडल्याने पांडव तेथून द्वैतवनाकडे गेले. भीमाचा हा पराक्रम ऐकून धृतराष्ट्रास चांगलीच दहशत बसली. रात्रंदिवस त्यांच्या डोळ्यापुढे भीमाचीच मूर्ती नाचू लागली. श्री पांडव प्रताप कथासार अध्याय तेविसावा समाप्त.